नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही आज इथे पाहू शकता, आज आहे पाडवा आणि पाडव्याच्या निमित्त आपण हा फ्रीज मागवलेला आहे. तसं तर फ्रीज बुक करून पंधरा दिवस झालेत, पण आपण पाडव्याचा जो मुहूर्त आहे तो चांगला असतो म्हणतात, तर त्या मुहूर्तावरती आपण हा फ्रीज मागवला आहे. तर आता किती बारा एक वाजायला आलेली आहे, तर आपला हा फ्रीज आता आलेला आहे आणि आता हा फ्रीज आपण घरात घेऊया. हे पाहू शकता, अरे बापरे, फ्रीज तर लय मोठा दिसतोय. घरात येतोय की नाही, दरवाजातनं यायला थोडा प्रॉब्लेम वाटतंय, जर नाही आला तर लागल माघारी द्यायला. अरे आतमध्ये कसा घ्यायचा, हे पाहू शकता, हे आत घेतात ते, तर अडकतोय वाटतं काहीतरी दरवाजात वगैरे अडकतोय, खालनं घेतला उचलून आता. मोठा आहे थोडासा, त्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतोय. आणि फ्लॅटचे दरवाजे कसे लहान असतात, जास्त पण मोठे नसतात ना, त्यामुळे हलवून हलवून घेतात ते, कटवून कटवून, नाहीतर ना ह्याला बाहेरच बॉक्स काढावा लागला असता आणि मग आणावा लागला असता आतमध्ये. पण आता हे असंच घेतात ते. पूर्ण दार पॅक झालेलं आहे, पाहू शकता, दरवाजाला पॅक केलं आपण. दोन्ही बाजूला कटवत काढतात ते. मुलाला म्हणलं तू शूटिंग काढ, मला आधीच टेन्शन आलं होतं, म्हटलं आता येतोय का नाही आतमध्ये, का लागतंय चेंज करायला, बदलावं लागतंय का काय असं वाटलेलं मला, पण आला मस्त. पाहू शकता आपला फ्रीज आतमध्ये आलेला आहे. आता इथं मध्ये घेतलाय आपण हॉलमध्ये. ह्यांचं चाललं होतं इथंच खोलायचं, तर मी म्हटलं किचन पण आहे मोकळा, तर आपण किचनमध्येच घेऊया खोलायला. तर मग किचनमध्ये आणला. इथे पहा, आता किचनमध्ये घेऊन आलो आहे, कारण आधीचा फ्रीज आपण बाहेर काढलेला आहे, ते घेऊन गेलेत म्हणजे, तर तो पण आपण त्यांना म्हणजे दिलेला आहे विकत आता. तर आता हा फ्रीज ठेवायचा म्हणजे त्याची कुठं अडचण ठेवणार, मग तो पण बाहेर काढला आणि इथं मोकळं केलं होता किचन. किचनमध्ये आता ते बॉक्स वरती काढता येईना, कारण खूप उंच पण आहे ना, वरती फॅनला स्लॅबला लागतोय, तर मग त्यांनी कट करून काढलं चाकूने, तो पुठ्ठा म्हणजे कट केला चाकूने. हे पहा गोलेड्यावर पाठीमागणं हे थर्मास, थर्मासचं काय आहे ते, ह्याचा आता लय पसारा झाला आहे खरं, थर्मास वगैरे पडलं आहे सगळ्या घरात. पण आता काय करणार, ते लोकं म्हणे आठ दिवस ते थर्मास तुम्ही सांभाळा, म्हणजे ते डेमो वगैरे दाखवून मग जर काय प्रॉब्लेम असेल तर परत द्यावं लागतं म्हणे. तसं तर काय प्रॉब्लेम येत नाही, पण आता तरी पण हे सांभाळावं लागणार आपल्याला. हे पहा, हे मिस्टर बघतात ते काढून. तसं तर मला माझ्या अंदाजाने हे फ्रीज आहेत ना एवढे भारी वाटत नाही आहेत आतून. यातलं जे मटेरियल आहे ना ते नॉर्मलच वाटतंय. पहिला जे फ्रीजचं आपलं आतलं मटेरियल होतं एकदम भक्कम आणि भारी होतं. हे आता कसं डुप्लिकेटच वाटतंय सगळं आतमध्ये. मोठे फ्रीज दिलेत, प्राईस कमी केले त्यांनी, त्यामुळं आहे ना आतमधनं सामान एवढं मजबूत नाही वाटत आहे आतमधनं, एकदम असं नॉर्मल वाटतंय. पण आता काय जाऊ देत. हे पहा, त्याचे आपण कागदं वगैरे सगळे काढून घेतली या. हे पाहू शकता. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. आता आपण याची पूजा करून घेऊया. जे पण आहे आपलं पाडव्याचं म्हणजे एक लक्ष्मीच असते पाडव्याला आपण काय खरेदी करतो ती छान अशा मुहूर्तावरती. तर आता इथं मुलगी स्वस्तिक काढून घेत आहे आणि स्वस्तिकला तांदूळ वगैरे लावलेले आहेत. पाहू शकता किती छान काढलाय. आणि आता आपण पूजा करून घेतली या.